नमस्कार, मी Umakant Mane, कडेगाव, सांगली. मी मागच्या ऑक्टोबर महिन्यात, ऑक्टोबर 2024मध्ये डॉक्टर सौरभ पटवर्धन यांच्या नेत्रालय रुग्णालयामध्ये भेट दिली माझ्या डोळ्यासंदर्भात. माझं ऑपरेशन करण्याच्या अगोदर माझ्या डोळ्याचा नंबर जवळपास -8 होता आणि माझ्या एका डोळ्याला मोतीबिंदूची सुरुवात होऊन बरेच वर्ष झाले होते आणि एका डाव्या डोळ्याचा मोतीबिंदूला सुरुवात झाली होती. आणि त्या केसमध्ये मी इथं आल्यानंतर माझे संपूर्ण चेकअप केले. त्यानंतर त्यांना दोन इश्यू सापडले. तर मला मोतीबिंदू झाला होता, त्याच्यामुळं मला दिसायच कमी आलं होतं. दुसरी गोष्ट होती की माझे पडदे थोडे वीक वाटत होते. त्याच्यानंतर डॉक्टरांनी माझे दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन केलं, एक दिवसाचा गॅप टाकून. आणि <clears throat> जेव्हा ऑपरेशन करायचा निर्णय घ्यायचा चालला होता, त्यावेळी मला पूर्णपणे सांगितलं होतं की 3% लोकांना जर लांबचा नंबर येऊ शकतो आणि मला मोनोफोकल लेन्स सजेस्ट केली होती, त्याच्यामुळं मला जवळचा नंबर येणारच होता. तर त्याप्रमाणे मला आता सध्या जवळचा नंबर आहे आणि ऑपरेशन केल्यानंतर तो आता 0.75 एवढा कमी झालेला आहे. त्याच्यामुळे मला दूरचं अगदी व्यवस्थित दिसतं. बिना चष्म्यात मी सर्वाईव्ह करू शकतो. सध्या मी खूप समाधानी आहे.